मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन ट्रिकच्या व्हिडिओमध्ये. काय आहे आजचा व्हिडिओ? तर आजचा व्हिडिओ आहे पूर्ण वर्गसंख्यांचा वर्गमूळ काढणे. जसं तुम्हाला माहिती आहे, मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण एक ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांचा वर्ग काढणे आणि एकशे एक ते एकशे नव्याण्णव पर्यंतचा वर्ग काढणे असे दोन व्हिडिओज मी तुम्हाला दिले होते. वर्ग काढणे ही जी कृती आहे ती थोडीफार सोपी आहे, पण पूर्ण संख्यांचा पूर्ण वर्ग संख्यांचा वर्गमूळ काढणे कुठेतरी थोडं अवघड जातं आपल्याला. आपण जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तेव्हाही आणि काही जरी तुम्ही शालेय विद्यार्थी असाल तेव्हाही, तर मग हे पूर्ण वर्ग संख्यांचे वर्गमूळ नेमकं काढायचे कसे, तर या संबंधीची ही ट्रिक फक्त तुमच्यासाठी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही ट्रिक पूर्णतः समजून घ्या. बघा, ही ट्रिक तुम्हाला येण्यासाठी तुम्हाला कमीत कमी एक ते नऊ पर्यंतचे जी संख्या आहेत त्यांचे सर्वांचे वर्ग काय असतात ते तुम्हाला कमीत कमी माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, जसं की एक या संख्येचा वर्ग एकच असतो आणि त्या एकची एकक स्थानची संख्या एक असते. ठीक आहे, दोन या संख्येचा वर्ग चार असतो म्हणजे एकक स्थानी चार असतं, राईट. तीन या संख्येचा वर्ग नऊ असतो, त्याच्या एकक स्थानी नऊ असतं. चार या संख्येचा वर्ग सोळा असतो, सोळाच्या एकक स्थानी सहा असतं, राईट. पाच या संख्येचा वर्ग पंचवीस असतो, पंचवीसचा वर्ग सॉरी पंचवीसच्या एकक स्थानी पाच, सहाचा वर्ग छत्तीस, छत्तीसच्या एकक स्थानी सहा, सातचा वर्ग एकोणपन्नास, एकोणपन्नासच्या एकक स्थानी नऊ, आठचा वर्ग चौसष्ट आणि चौसष्टच्या एकक स्थानी चार. तशाच प्रकारे एक्क्याऐंशीचा वर्ग सॉरी नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशीच्या एकक स्थानी एक. बघा, इथे तुम्हाला एक संबंध दिसतोय का? बघा, एक आणि नऊच्या एकक स्थानी एक आहे, ठीक आहे, सॉरी एक आणि नऊच्या वर्गांच्या एकक स्थानी एक आहे. दोन आणि आठच्या वर्गाच्या एकक स्थानी चार आहे. तीन आणि सातच्या वर्गांच्या एकक स्थानी नऊ आहे. सहा आणि सॉरी चार आणि सहाच्या वर्गांच्या एकक स्थानी सहा आहे आणि पाच या संख्येच्या वर्गाच्या एकक स्थानी पाच आहे. ठीक आहे, इथपर्यंत कळालं तुम्हाला? मग हे तुम्हाला मी का सांगतोय तर हे पुढच्या स्लाइडमध्ये तुम्हाला कळणारच. म्हणजे यावरून एक गोष्ट लक्षात ठेवायची की जर तुम्हाला कोणती तरी एक एकक स्थानी संख्या दिली आहे, तुम्हाला जर समजा एकशे एकवीस ही संख्या दिली आहे आणि सांगितले की ही पूर्ण वर्ग संख्या आहे आणि याचं वर्गमूळ काढा, फक्त तुम्हाला त्याच्या एकक स्थानची संख्या बघायची आहे. तर एकक स्थानी काय आहे? एक आहे. तर तुम्हाला दिलेल्या पूर्ण वर्ग संख्यांच्या एकक स्थानी जर एक असेल, ठीक आहे, जर एक असेल तर शंभर टक्के त्याच्या त्याचा जो वर्ग येईल त्याच्या एकक स्थानी पण एक किंवा नऊ ही संख्या असेल. जर तुम्हाला दिलेल्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी चार असेल तर त्या पूर्ण वर्ग संख्येच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी दोन किंवा आठ असेल.
तुम्हाला दिलेल्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी नऊ असेल तर त्याच्या वर्गमुळाच्या एकक संख्येच्या जागी नऊ सॉरी तीन किंवा सात असेल, सहा असेल तर चार आणि सहा असेल, आणि एकक स्थानी जर पाच असेल तर वर्गमुळाच्या एकक स्थानी सुद्धा पाच असेल. मग हे तुम्हाला पाठ करून घ्यायचं आणि याच्यावरच तुमचं पूर्ण ट्रिक ही अवलंबलेली आहे. आता आपण प्रश्न सॉल्व्ह करूया. तर पहिला प्रश्न आहे बघा सात हजार पाचशे एकोणसत्तर. आता मी तुम्हाला जर ही संख्या दिली की बाबांनो सात हजार पाचशे एकोणसत्तर या संख्येचा वर्गमूळ काढा, काय करायचं तुम्हाला, ही संख्या लिहून घ्यायची आहे. काय संख्या आहे सात पाच सहा नऊ. जसं आपण दोन भाग वर्ग करतानाही करत होतो तसे याचे दोन भाग करून घ्यायचे. आता एक भाग झाला एकोणसत्तर आणि दुसरा झाला पंच्याहत्तर. आता बघा इथं काय आहे नऊ आहे. जसं मी तुम्हाला मागच्या स्लाइडमध्ये सांगितलं की जर एकक स्थानी नऊ असेल, तुम्हाला दिलेल्या पूर्ण वर्ग संख्येच्या एकक स्थानी जर नऊ असेल तर एक तर येणाऱ्या वर्गमुळाच्या एकक स्थानी तीन असेल किंवा सात असेल. ठीक आहे, एवढं क्लिअर आहे? तीन असेल किंवा सात असेल, क्लिअर आहे. मग आपली जी वर्गमूळ संख्या जी येणार आहे, आपण जी आता काढणार आहे, त्याच्या एकक स्थानी शंभर टक्के एक तर तीन असेल किंवा सात असेल. हे डोळे बंद करून आपण लिहून घ्यायचे. पहिला भाग इथं संपला आपला. आता दुसरा भाग सांगतो. दुसरा भाग काय आहे तर आता ही पहिली संख्या काय आहे पंच्याहत्तर. आता पंच्याहत्तरच्या खालची पूर्ण वर्गसंख्या कोणती आहे ती आपल्याला शोधायचं आहे. तर पंच्याहत्तरच्या खालची पूर्ण वर्गसंख्या आहे चौसष्ट, आठी आठी चौसष्ट. ठीक आहे, नऊ नऊ एक्क्याऐंशी पंच्याहत्तर पेक्षा मोठी आहे, त्याच्यामुळे त्याच्या खालची कोणती आहे आठी आठी चौसष्ट. मग असं कन्सिडर करायचं की आठी आठी चौसष्ट म्हणजे इथं कोणाचा वर्ग आहे तर इथं आहे आठचा वर्ग. मग तुम्ही इथं डोळे झाकून लिहा की आपल्या वर्गमूळ संख्येच्या दशक स्थानी एक तर आठ आहे किंवा सॉरी आठच आहे शंभर टक्के. मग आपली जी येणारी वर्गमूळ संख्या आहे ती एक तर त्र्याऐंशी आहे किंवा सत्याऐंशी आहे. इथपर्यंत आलं, नव्वद टक्के काम तुमचं इथं झालेलं आहे. मग आता त्र्याऐंशी आहे का सत्याऐंशी आहे हे कसं डिसाईड करणार, तर मग त्याच्यासाठी आपली आलेली संख्या कोणती आहे, कोणाचा वर्ग आहे चौसष्ट, तर तुम्ही म्हणाल सर आठचं आहे. आठचा पुढील अंक कोणता आहे तर आठच्या पुढचा अंक नऊ आहे. या दोघांचा गुणाकार किती आहे आठ नाम बहात्तर. ठीक आहे, हा आपला एक पॉइंट झाला. आता आपल्याला काय करायचंय, हा जो बहात्तर आहे आपला याच्यापेक्षा तुमचं हे दशक स्थान, हे जे स्थान आहे, ही जी पंच्याहत्तर संख्या आहे ती जर मोठी असेल तर तुमचं उत्तर हे सत्याऐंशी असणार आहे. आणि याच्यापेक्षा जर ही संख्या लहान असली असती तर तुमचं उत्तर त्र्याऐंशी आलं असतं, पण इथं ती बहात्तर पेक्षा पंच्याहत्तर मोठी आहे तर तुमचं उत्तर सत्याऐंशी आहे. तुम्ही कॅल्क्युलेटरवर चेक करू शकता की सत्याऐंशीचा वर्ग हा किती आहे तर सात हजार पाचशे एकोणसत्तर. तुम्हाला मी खूप स्लो आणि समजावून सांगितल्यामुळे एवढा वेळ लागलाय. तुम्हाला जेव्हा ही ट्रिक तुम्ही खूप स्वतः ट्राय कराल तेव्हा तुम्हाला काही सेकंद लागतील. आता पुढचा प्रश्न बघूया. तर याचे पण आपण दोन भाग करून घेऊया, चौऱ्याण्णव आणि झिरो नऊ. तर झिरो नऊ आलं, एकक स्थानी पुन्हा नऊ आलं, मग माहिती आहे आपल्याला एक तर एकक स्थानी येणाऱ्या वर्गमूळाच्या एकक स्थानी एक तर तीन असेल किंवा सात असेल, हे शंभर टक्के फाईन झालं. ठीक आहे. आता इथं काय आहे, चौऱ्याण्णव आहे. मग चौऱ्याण्णवच्या सगळ्यात जवळची त्याच्या खालची पूर्ण वर्गसंख्या कोणती आहे सांगा, कोणती आहे? तर ती आहे एक्क्याऐंशी, नऊ नऊ एक्क्याऐंशी. मग एक तर आपलं उत्तर त्र्याण्णव असेल किंवा सत्त्याण्णव असेल. मग आपलं त्र्याण्णव आणि सत्त्याण्णव पैकी कोणतं उत्तर आहे हे जर आपल्याला फायनलाइज करायचं असेल तर आपलं उत्तर काय, आपलं वर्ग कोणतं आलेलं आहे नऊ. मग नऊच्या पुढची संख्या किती आहे दहा, नऊ दहा हे नव्वद. मग नव्वद पेक्षा चौऱ्याण्णव किती कसे मोठे आहेत, आहेत ना मोठे, नव्वद पेक्षा चौऱ्याण्णव मोठे, मग आपलं उत्तर हे सत्त्याण्णव असेल, मोठी संख्या. कळालं? बघा इथं आपण फक्त दोनच सेकंदामध्ये हे सॉल्व्ह केलंय. कळत असेल, समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, बाराशे शहाण्णव. आता इथं एकक स्थानी सहा आहे, ठीक आहे. मग एक एकक स्थानी जर सहा असेल, पूर्ण वर्गाचे वर्गसंख्येच्या एकक स्थानी जर सहा असेल तर तुम्हाला माहित आहे की येणारी वर्गमूळ संख्याच्या एकक स्थानी सुद्धा चार असेल किंवा सहा असेल. इथपर्यंत झालं, ठीक आहे, पहिला पार्ट संपला. आता इथं किती आहे बारा. बाराच्या खालची सगळ्यात मोठी वर्गसंख्या कोणती आहे, वर्ग वर्गसंख्या पूर्ण वर्गसंख्या नऊ आहे. नऊ हा कोणाचा वर्ग आहे तर तीन गुणिले तीन. मग एक तर तुमचं उत्तर चौतीस असेल किंवा छत्तीस असेल, ठीक आहे. मग आता मग आता चौतीस आहे का छत्तीस आहे, मग ते कसं काढणार? मग तीन आणि तीनच्या पुढील संख्या चार, तीन चौक बारा, बारा आणि हे बारा बरोबर आहे, लहान तर नाही आहे ना याच्यापेक्षा, या बारापेक्षा हे लहान तर नाही आहे, बरोबर आहे, म्हणून आपल्याला मोठी संख्या इथं घ्यावी लागेल. आपलं उत्तर येईल छत्तीस, आपलं उत्तर येईल छत्तीस, ठीक आहे. सारखे आहेत ते, लहान नाहीये. जर बारापेक्षा म्हणजे अकरा जर असले असते, दहा जर असले असते तर आपण चौतीस ही संख्या घेतली असती, इथं बरोबर आहेत म्हणून आपलं उत्तर छत्तीस इथं येणार आहे. चौथा प्रश्न, दोन भाग केले, एकवीस, एकवीसच्या एकक स्थानी एक आहे, एक, एक, एकक स्थानी जर एक असेल तर मग आपलं उत्तर माहित आहे, एक तर एकक स्थानी आपल्या उत्तराच्या एकक स्थानी सुद्धा एक येईल किंवा नऊ येईल. आता दशक स्थान काढायचा, मग एकोणऐंशी, एकोणऐंशीच्या खालची सर्वात मोठी पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे तर ती आहे चौसष्ट. आठी आठी चौसष्ट, नऊ नऊ एक्क्याऐंशी मोठे होतात, मग आठी आठी चौसष्ट, मग एक तर आपलं उत्तर एक्क्याऐंशी असेल किंवा एकोणनव्वद असेल, ठीक आहे. मग आठी आठी चौसष्ट, मग आठच्या पुढची संख्या नऊ, आठ नाम बहात्तर. मग हे बहात्तर याच्यापेक्षा कसे, हे बहात्तर याच्यापेक्षा कसे, बहात्तरपेक्षा ते कसे मोठे. ठीक आहे, मग आपलं उत्तर हे मोठी संख्या येईल एकोणनव्वद, हे आपलं उत्तर इथे बरोबर असणार आहे. कळलं तुम्हाला, समजलं? चला पुढचा प्रश्न हा तुमच्यासाठी होमवर्क म्हणून आहे. प्रश्न दोन्ही प्रश्नांची उत्तर काढून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. ठीक आहे, धन्यवाद.